प्रत्येकच शेतकऱ्याला असं वाटते की मलासुद्धा एवढं उत्पन्न मिळालं पाहिजे, तीस क्विंटल मलासुद्धा कापूस झाला पाहिजे. त्यासाठी काही गोष्टी करणं गरजेचं राहील. प्रथमतः प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये ठिबक बसवून घेतलं पाहिजे आणि ठिबकनंतर बी टी टेक्नॉलॉजी जी आहे ती बी टी तंत्रज्ञान आपल्या शेतात आपण आणलं पाहिजे, तरच हाय यील्ड म्हणजे मोठं उत्पन्न तुम्हाला होऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्याला व्हरायटी कोणती पाहिजे, आपल्या शेताला व्हरायटी कोणती पाहिजे, आपल्या एरियाला व्हरायटी कोणती पाहिजे, ती व्हरायटी आपण स्वतःच आपल्या जमिनीच्या हिशोबानं निवडली पाहिजे. आणि दोन झाडातलं अंतर, दोन तासातलं अंतर हे हे सुद्धा त्या शेतकऱ्यानं त्याच्या एरियाप्रमाणे किंवा त्याच्या शेताप्रमाणे त्याची मेहनत कशी आहे त्याच्याप्रमाणे निवडलं पाहिजे. आणि पिकाला ठिबकमधून फर्टिलायझर अत्यंत महत्त्वाचं आहे. तणनाशक मारून तणाचं नियंत्रण करणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण सातत्यानं त्या पिकात करत असाल तर निश्चितच आपणही सुद्धा एकरी तीस क्विंटलपर्यंत कापूस घेऊ शकता. आणि या कापसाचं अर्थकारण जर पाहिलं की बुवा याच्यात किती पैसे वाचतात, याचं उत्पन्न किती होते, तर मला आज एकरी तीस क्विंटल कापूस एका एकरात निघतो. आणि आजच्या मार्केटचे जर रेट पाहिले तर मार्केटचे रेट आज पाच हजार रुपयांना कापूस विकला जात आहे. दीड लाख रुपये एका एकराच्या कापसाचे पैसे होतात. आणि त्या त्यातून मी जो खर्च करतो दरवर्षी तो तीस हजार ते पस्तीस हजार रुपये एकरी खर्च करतो. आणि ते तीस पस्तीस हजार रुपये आपण जर त्यातून उणे केले तर नफा हा एक लाख वीस हजार, एक लाख दहा हजार असा आपल्याला नफा कापसातून मिळू शकतो. लोकं असं म्हणतात की बुवा केळी, डाळिंब इतर पिकं जे आहेत ते लाखाचे पिकं आहेत, पण मी असं म्हणेल की कापूससुद्धा लाखाचं पीक आहे. सुरुवातीला कापूस जेव्हा लहान असतो तेव्हा काही सॉईल ॲप्लिकेशनचे खतं येतात, डी ए पी दहा सव्वीस सव्वीस हे खतं आम्ही खालून जमिनीतून जमिनीच्या माध्यमातून देतो. पण जेव्हा कापूस मोठा होतो, कापूस वाढतो, वरचा पाऊस निघून जाते, तेव्हा हे सॉईल ॲप्लिकेशनचे खतं देता येत नाहीत. तेव्हा आम्ही पिकाच्या गरजेनुसार जेव्हा पीक फुलावर पात्यावर असते तेव्हा पोटॅशची जास्तीत जास्त गरज असते आणि पाऊस नसल्यामुळे आपण ते खतं टाकू शकत नाही. त्यावेळेस आम्ही फ दीपक फर्टिलायझरचं जे झिरो झिरो पन्नासमध्ये खत येते ते खत ठिबकमधून देतो. त्याच्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस आहे, झिरो बावन्न चौतीस आहे, असे खतं बारा एकसष्ट हे हे सुद्धा खत दीपक फर्टिलायझरचं आहे. ते खत आम्ही या शेतात ठिबकमधून देतो. त्याच्यामुळे या पिकात फार मोठा बदल होते आणि उच्चांक गाठल्या जाते.